सिंधुदुर्ग जिल्ह्यात वीज ग्राहकांच्या घरी जबरदस्तीनं महावितरणकडून स्मार्ट मीटर लावले जात आहेत. हे तात्काळ थांबलं पाहिजे. तसेच जे लावलेले मीटर काढण्यात यावेत. जर जबरदस्तीनं मीटर लावल्यास गाठ शिवसेनेशी आहे, असा इशारा युवासेनेचे जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना दिलाय. वैभववाडीतील आंदोलनावेळी काय म्हणालेत नाईक, पाहूयात.
मीटर नाही, मीटर आता आपण त्यांना पत्र दिलंय
तुमच्याकडे नाही म्हणताय?
आता यांच्याकडे आपण एक एक मुद्दे काय
जोपर्यंत
आता हे बघा, एक एक
हो
एक एक मुद्दा सांगा.
आम्ही त्या दिवशी जेव्हा कणकवलीला गेलेलो, स्मार्ट मीटरचा विषय आहे ना, अदानींचं साहेब ऑफिस फक्त तिथे नाही आहे, अदानींचे मीटर वगैरे सगळे एम एस सी बीच्या कार्यालयात होते. माळी साहेबांना सगळं विचारलं, त्याच्यानंतर आम्ही आमदारांनी तुमच्या त्या रूममध्ये गेलो जिथे मीटर ठेवतात तिथे, आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की कोणालाही जबरदस्ती काही करायची नाही, की तुमच्याकडनंच आधी चालतं. आता हे काय आता मला बाहेर सांगितलं की तुमच्याकडनं चालत नाही, असं काय? आधी पहिलं एम एस सी बी कडनं ते चालू आहे, एम एस सी बी थ्रूच चालू आहे, फक्त त्याची कंपनी वेगळी असल्यामुळे ते माणसं तुम्ही वेगळी नेमली आहे, बरोबर ना?
ती कंपनी आहे त्यांची,
आणि आता फक्त त्याच्यात एक आहे की आम्हाला तिथे सांगितलं गेलं की कोणालाही जबरदस्ती नाही, कोणी जर मीटर बदलायचा असेल तर त्याला स्वतःहून बदलला तरच त्याने मीटर तो तो पण विचारल्याशिवाय बदलायचा नाही.
विचारल्याशिवाय, हां विचारल्याशिवाय बदलायचा नको.
कोण इथे इथे कोण बदलणारे माणसं आहेत?
ती कंपनीची आहे, मी सांगतो तुमच्या ते आता नाही.
आहेत आहेत काय कोण?
आहेत पण यांचे दाखवणार यांचीच लोक आहेत, लाईनमन आहेत गावागावातले.
यांना माहितच नाही. आपले कोण नाही.
नाही नाही, आता इथे कोणतरी नेमलं असेल ना साहेब मीटर बदलायला.
त्यांना माहित नाही. तो तो शाबाज म्हणून
शाबान म्हणून आहे तो, त्याला बोलणार नाही त्याच्याबरोबर.
कोण आहे शाबान? कुठे आहे
शाबाज
तो आता रत्नागिरीला आहे.
कुठे आहे तो?
आता त्याला सांगितलं तू यायचं इथे म्हणून आणि आम्हाला
रत्नागिरीला आहे तो.
हा, त्याला तुम्ही सांगून ठेवा कोणाचे मीटर कसे बदलायचे नाहीत.
माहिती द्यायची, ते सांगितलं त्यांनी.
सांगितलं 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 रायटिंग मध्ये दिलं.
तुम्ही आधी पहिलं त्यांच्यावरती माहिती आहे काय कोकणात काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे साहेब, अर्धी अधिक घरं बंद आहे आणि त्याचा फायदा उठवून हे तुमचे जे आहेत ते डायरेक्ट मीटर बदलले जातात.
तर आम्ही बिल भरणार नाही, त्याचा फायदा उठवत आहे. हा
त्याचं तुम्ही काय करणार?
बरोबर. नाही, आता त्याला आपण पत्र दिलंय.
तुम्ही एक काम करा, त्याच्यापेक्षा तुम्ही एनओसी घ्या लोकांची आणि मगच मीटर
हो हो
हा
नाही नाही, पण आधी बदलायचंच नाही
बदलायला सांगा.
हा ते ठीक आहे, चालेल.
सध्या.
तुम्ही एक काम करा, लोकांची एनओसी असल्याशिवाय तुम्ही
प्रायव्हेटाईज
तुम्ही
कशाला तुम्ही
प्रायव्हेटाईज
लोकांबरोबर राहा,
कशाला करताय? तुम्ही लोकांबरोबर राहा ना,
प्रायव्हेटायझेशन झालं तर तुमचं काय करणार?
हा तर तुमच्या खुर्च्या वाचतील.
तुमच्या खुर्च्या खाली होणार साहेब. हे तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाहीये. हे अदानी कोणाला ठेवणार?
नाही नाही,
हे सगळं डिजिटल
साहेब, मी काय म्हणतोय, त्या या ठिकाणची मीटर
लावायला सांगा तुम्ही.
हा लावायला सांगा साहेब.
क्वालिटी असेल तर शंभर टक्के तुम्ही बदला.
बिलं भरणार नाही साहेब, भरणार नाही.
मीटर मीटर बिल भरणार नाही, मीटर काढायला पण द्यायचे नाही. जाऊन दे, अदानीचं एक
मुंबईवाल्यांचीच बदलले.
मग
जास्त मुंबईवाले
तसंच करतात ना
नाही नाही तसं नाही, पहिले मुंबईवाले पकडले, नंतर गावातले.
साहेब. हे कारण
आम्ही आम्ही आम्हाला पकडलं, नंतर गावातले ज्यांना कळत नाही त्यांना त्यांना पकडलं.
तर वैभववाडीत साहेब असं आहे की जवळजवळ स्मार्ट मीटरचा विषय आहे ना, मागे आपण आमदार वगैरे सगळे तुमच्याकडे आलेले विचारलं. त्याच्यानंतर स्मार्ट मीटर जबरदस्ती बदलू नयेत हा आम्ही तुम्हाला दिलेलं सगळं. आणि इथे काय झालंय साहेब माहिती आहे, आता वैभववाडीत सगळीकडेच कोकणात सगळीकडे काय प्रॉब्लेम आहे की अर्धी अधिक मुंबईला असतात हे आपले कस्टमर जे तुमचे आहेत किंवा आमचे जे रहिवासी आहेत चाकरमानी आहेत ते मुंबईला असतात, त्यांना विचारल्याशिवाय त्यांनी मीटर बदलून टाकतात.
आणि मीटर बदलून टाकले ते टाकले, परत त्याच्यात काय झालंय की नवीन स्मार्ट मीटरची तीन चार महिने बिलं आली नाहीत अजून. म्हणजे जवळजवळ शंभर एक लोक इथे आहेत, महिला यायच्या आहेत फक्त. आता तुम्ही असं करू नका. हे हे जो कोण आहे ना तो शाबाद काय कोणतरी आहे इथे बदलणारा मीटर कंपनीचा माणूस, त्याला त्याला तुम्ही सांगा स्पष्ट की हे जबरदस्ती मीटर बदलू नका आणि ज्यांचे जबरदस्ती मीटर बदलून दिलेले आहेत
कंपनी
ते बदलून द्या.
त्यांचे जवळजवळ सगळं तुमचे जे आहेत ते मीटर द्या त्यांना.
नाही तर पुढच्या वेळी याच्यापेक्षा मोठं आंदोलन करू.
हे काय काय आता माहिती आहे साहेब, शांतता करण्याच्या मूळ याच्यामध्ये नाही आहेत आणि काय असेल स्मार्ट मीटर करून द्या तरच तुम्ही बदलून घ्या ना.
बिलं भरणारच नाही. नाही नाही, शांतता नाही, शांतता बस झाली.
डायरेक्ट जाऊन कसं बदलताय? तिथे बंद आहेत, घरं बंद आहेत, तिथे बदलून टाकतात मीटर सगळी. असं होणार नाही साहेब. तुम्ही सांगा, हे बघा तुम्ही तुमच्या साहेबांशी बोला, हे बघा समोरच आहे, एक मिनिट.
स्पीकरवर टाका, लोकांना ऐकू दे.
नाही तर तुम्ही या म्हणा इकडे.
नाही नाही सांगूया. नाही तर तुम्ही सांगा की नाही भरलं तरी चालतं म्हणून सांगा, विषय संपला.
मग आम्ही हे करू लोक सांगा, मग आम्ही ठेवतो बिल, काय पर्याय
कशाला वाटतं
नाही, पण साहेब, जे मीटर चेंज झाले ते बदलल्याशिवाय तुम्ही बिलं पाठवू नका. आम्ही बिलाची होळी करणार ते आणून.
आणि आणि आता एका दहा दहा पंधरा पंधरा हजार बिल आलंय, बरोबर?
बिलं भरणारच नाही तर कोणच भरायचं नाही कोणी बिल.
नवीन मीटर बसवल्यानंतर दहा हजार पंधरा हजार पण बिलं काय लोकांची आले, त्यांचं काय?
डायरेक्ट टाका.
हो त्यांना टेस्टिंग वगैरे काय अदा- अदानीच्या अदानीच्या अदानी हे काय हे अदानीच्या मीटरची टेस्टिंग काय करणार तुम्ही साहेब?
अहो, जबरदस्तीने बसवलं आणि तो बिचारा कुठे टेस्टिंग करणार? आणि म्हणजे दहा दहा वर्ष
अदानीच्या मीटरची टेस्टिंग नको आम्हाला.
बदलले ते काढून द्या. लेखी घ्या, तसं लेखी घ्या.
तुम्ही सर्व त्यांना बदलायचं असेल तुमचा मीटर द्या एमएससीबीचा जो आहे तो.
बसवू नये म्हणून
तुम्ही असं काय करू नका. अदानीच्या मीटरची टेस्टिंग मिस्टिंग काय घेणार नाही आम्ही, आम्ही बिल भरणार नाही अदानीच्या मीटरचं. पहिलं तुम्ही सांगा.
तुमची तुमची सरकारी यंत्रणा जी आर वर चालते.
नाही तुम्ही साहेब मीटर तर बघा तो काय नक्की कशाला बसवता. आता पुढे पाठी तुमची आता स्मार्ट मीटर म्हणजे रिचार्ज वरती येणार ना, रिचार्ज साठी त्याच्यात सिम ठेवलंय का?
आहे सिम आहे भाई त्याच्यात.
आहे, उलटा कोण ठेवलाय, उलटा कोण ठेवलाय, ऍक्टिव्ह नाही केलेला आहे.
उलटा करून ठेवलेला आहे.
हा माहिती घेतली पण तोपर्यंत तुम्हाला तुमची अशी बिलं येणार.
लोकांचा विरोध आहे तोपर्यंत ते हे करणार, नंतर परत रिचार्ज मारा. हो शिंदे साहेब.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.